अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. भक्तांनो बघा, सतरा जुलै उद्या आषाढ महिन्यातील सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे आषाढी एकादशी. संपूर्ण वर्षभर आपण कितीही उपाय केले, सेवा केल्या, व्रत केले तरी आपण वर्षभर ज्या दिवसाची वाट बघत असतो, जो दिवस व्रतवैकल्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो, लहान बाळांपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत ज्या दिवशी प्रत्येक जण व्रत करत असतो तो दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान श्री विष्णूंचा संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रभाव असतो. या दिवशी व्रताला विशेष महत्त्व आहे आणि उपाय आणि सेवांनाही तितकंच महत्त्व आहे. खरं तर मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या असंख्य सेवा, असंख्य उपाय सांगितलेले आहेत. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या आषाढी एकादशीपासून म्हणजे उद्यापासून तुम्हाला ही एक वस्तू तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या घरात बरकत येईल. अडलेल्या ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या इच्छांची पूर्तता होईल. घरात असणारं जे दरिद्र आहे, म्हणजे जी दरिद्री आहे, ज्याला म्हणतो अठरा विश्व दरिद्रता, ही कुठेतरी समाप्त होईल. घराकडे पैशांचा ओघ वाढत जाईल, कारण या वस्तूने तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास राहील. संपूर्ण वर्षभरात फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे आणि उद्या आलेली ही संधी आहे, कुणीही सोडू नका. ज्यांच्या घरात खूप गरिबी आहे, कर्ज खूप वाढलेलं आहे, इच्छा अडलेल्या आहेत, कुठलंच काम मार्गी लागत नाहीये किंवा स्वतःची हक्काची एखादी वस्तू घ्यायची आहे मात्र ती हक्काची वस्तू होत नाहीये, म्हणजे कुठलीही काहीही गोष्ट असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच पुढे सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग उद्याच्या दिवशी आपल्याला <clears throat> म्हणजे उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट करायची आहे अभ्यंग स्नान. उद्या लवकर उठायचंय, स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. धार्मिक स्थळ असेल तर आवर्जून तिथे जायचंय, नाहीतर घरीच जे अंघोळीचं पाणी असतं त्यामध्ये गंगाजल गोमूत्र घालून त्या पाण्याने स्नान करायचे. त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, दाराच्या समोर एक सुंदर रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याची सुंदर सुबक पूजा करायची आहे. त्यानंतर इतकं करून झालं की त्यानंतर तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावा. काहीही करा पण उद्याच्या दिवशी तुपाचा दिवा हा आपल्या घरात, देवघरात किंवा तुळशीच्या जवळ आवर्जून लावा. बघा, तुपाचा दिवा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात धन आणण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुपाच्या दिव्याचं महत्त्व हे अत्यंत ज्याला आपण म्हणतो की विशेष आहे. त्यामुळे अगदी बाजारात वीस ते पंचवीस रुपयाला तुपाचं छोटंसं गो गोवर्धन म्हणून छोटंसं पॅकेटही भेटतं. वीस ते पंचवीस रुपयाला मला वाटतं भेटतं, कारण मी बऱ्याच वेळा ते आणते. तर तुमच्या आजूबाजूला कुठे असेल तर तुम्ही ते आणू शकतात. नाहीतर मोठी जरी बरणी आणली अगदी पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपयाला भेटते. थोडंसं तूप घालायचं आणि जेव्हा जेव्हा विशेष उपाय असतात ना तेव्हा त्याच्यासाठी ते राखून ठेवायचं. ठीक आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. घराच्या आजूबाजूला कुठेही जर गोमाता किंवा गोशाळा असेल तर आवर्जून तिथे जायचं आहे. चणा डाळ आणि हिरवा चारा घेऊन तो गोमातेला खाऊ घालायचा आहे. याचंही महत्त्व उद्याच्या दिवशी विशेष आहे. त्यानंतर हे सगळं करून झालं की त्यानंतर उद्या आपल्याला भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये रामाची मूर्ती असेल, कारण हे सगळे जे रूपं आहेत ते भगवान श्री विष्णूंचे स्वरूप आहेत. त्यामुळे यातील कुठलीही मूर्ती फोटो असेल तर त्याला सुंदर अभिषेक घालायचा आहे. दूध किंवा पंचामृताने सुद्धा पाणी घालायचे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर अष्टगंध लावायचा आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळी फळं म्हणजे केळी अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाची एखादी वस्तू अर्पण करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. हे सगळं जे आहे ते उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे आणि त्यासोबत ही अत्यंत प्रभावी सेवा. आपल्याला काय करायचे, उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी बाजारात मार्केटमध्ये जिथे पूजेचं साहित्य भेटतं, जिथे तुम्हाला पॉसिबल आहे तिथे जा. तुम्ही आजच ही वस्तू आणली तरीही चालेल. तर तुम्हाला जायचं, बाजारामध्ये जायचं आणि तिथून तुम्हाला एक शालिग्राम आणायचा आहे. बघा, शालिग्राम जो एका दगडासारखा असतो, मात्र भगवान श्री हरी विष्णूंना शालिग्राम हा अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जर त्याची माहितीही सर्च केली किंवा त्याबद्दल जरी हे केलं तर तुम्हाला कळेल ते. तर उद्याच्या दिवशी हेच शालिग्राम आपल्याला आणायचं आहे. शक्यतो नव्याण्णव टक्के लोक हे शालिग्राम तुळशीतच ठेवतात, कारण त्याचं स्थान तिथे आहे. मग आपल्याला हेच शालिग्राम आणायचं आहे, एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ठेवायचं आहे. स्वच्छ दूध पाणी त्याच्यावरती घालायचं आहे. त्यानंतर ते स्वच्छ पुसायचं आहे. तुळशीची जी माती कुंडीत किंवा जिथे तुळशीचं रोप लावलेलं आहे तुळशीच्या समोर हे शालिग्राम तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर या शालिग्रामाच्या वरती तुम्हाला हळदी आणि कुंकवाचं एक एक बोट लावायचं. थोडी हळद अर्पण करा, थोडं कुंकू अर्पण करा, थोड्या अक्षदा अर्पण करा, एक फूल अर्पण करा. दीप धूप दीप सगळं त्या शालिग्रामला ओवाळून घ्यायचं आहे आणि तुळशीच्या मातीत किंवा तुळशीच्या जवळ हे शालिग्राम तुम्हाला कमीत आता सकाळी जर हा उपाय केला तर तुम्हाला संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत हा शालिग्राम असाच ठेवून द्यायचा. सहा ते साडेसातचा टायमिंग झाला की त्या वेळामध्ये तुळशीच्या समोर पुन्हा एक तुपाचा दिवा लावायचा.
सकाळचा दिवा प्रज्वलित असेल तर उत्तम, विझला असेल तर पुन्हा साडेसहा साडेसातमध्ये एक दिवा लावायचा, तिथे आसन टाकून बसायचं, एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं, त्यात हा शालिग्राम जो आहे तो बांधायचा. खूप मोठाही नसतो, अगदी जशी साईज हवी तशी भेटेल, पण इतक्या आकाराचा तरी घ्या. तर त्या पिवळ्या रंगाच्या कापडात हा शालिग्राम ठेवायचा, त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आणि ही शालिग्रामची पोटली आपल्या उजव्या हातात घेऊन जी इच्छा असेल ती व्यक्त करायची. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि विष्णू गायत्री मंत्र जो आहे हा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो तुम्ही एक्कावन्न वेळा म्हणू शकतात, एकशे आठ वेळा म्हणू शकतात, किंवा तुम्ही जर तुम्ही जपमाळ घेतलेली असेल तर एका हातात जपमाळ घेऊन तुम्ही जपमाळेनेही त्याचा जप करू शकतात. त्यानंतर ही पोटली ज्यामध्ये आपण शालिग्राम बांधलेली आहे, तर त्यानंतर ही पोटली आपल्या घरात घेऊन यायची आणि जिथे तुमच्या घरातील तुम्ही लक्ष्मी ठेवता किंवा जिथे तुम्ही तुमच्या घरामधील सोनं नाणं ठेवता तर त्या ठिकाणी हा शालिग्राम जो आहे तो ठेवून ठेवून द्यायचा. याने तुमच्या घरात नेहमी बरकत राहील. लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते किंवा लक्ष्मी लक्ष्मीकडे प्रसन्न असते. जेव्हा तुम्ही तिजोरीत किंवा जिथे सोनं पैसे तुम्ही ठेवता त्या ठिकाणी हा शालिग्राम राहील ना, तेव्हा तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर होईल. कारण शालिग्राम म्हणजे भगवान श्री विष्णूंचं एक स्वरूप किंवा भगवान श्री हरी विष्णूंचं ते प्रतिनिधित्व करतं. जेव्हा तुमच्या घरातील लक्ष्मीजवळ हे असेल तेव्हा त्या ठिकाणी भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित वास असेल आणि ज्या घरात या दोघांचा एकत्रित वास असतो त्या घरातील लक्ष्मी माता ही नेहमी स्थिर असते. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आता हा हा जो शालिग्राम आहे तो किती दिवस ठेवायचा, तर तुम्ही अखंड सोबत ठेवा कायम, त्यांनी काहीही होणार नाही. त्यांनी फक्त एवढंच होणार आहे की तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल, अडथळे दूर होतील, दरिद्रता नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये बरकत येऊन तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर <clears throat> हा शालिग्राम कायम सोबत ठेवायचा. जेव्हा पंधरा दिवसातून, महिन्यातून दोन एकादशी असतात, तर पंधरा दिवसातून जेव्हा एकादशीचा योग असेल त्यावेळेस तो शालिग्राम तिथून काढायचा, तुळशीच्या समोर एका ताम्हणात ठेवायचा, पंचामृत किंवा थोडंसं पाणी घालायचं, दूध घालायचं, अभिषेक घालून ज्या सांगितलेल्या आहेत त्या सेवा, धूपदीप सगळं दाखवून ज्या सांगितलेल्या आहेत त्या सेवा करायच्या, पुन्हा त्या कापडामध्ये बांधून तो आपल्याजवळ ठेवायचा. प्रत्येक महिन्यातून एकदा किंवा दोनदा, महिन्यातून दोनदा किंवा एकदा तो अभिमंत्रित करायचा, कारण तो चार्ज झाला पाहिजे. कुठली गोष्ट चार्ज होणं खूप महत्त्वाचं आहे. तो चार्ज करत राहायचा जेणेकरून त्यातली शक्ती जी आहे तर ती शक्ती तशीच राहील. प्रत्येक महिन्यात तो काढायचा, देव तुळशीच्या समोर ठेवायचा, अभिमंत्रित करून नंतर स्वतःच्या जवळ ठेवायचा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.